नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत 7500 रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये जमा झाले आहेत आणि आता शासनाकडून लाडक्या बहिणींना मोबाईल मिळणार अशी चर्चा सगळीकडे सुरू आहे. तर मग यासाठी पात्रता काय आहे, अर्ज प्रक्रिया कधीपासून सुरू होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरंच लाडक्या बहिणींना आता शासनाकडून मोबाईल दिला जाणार आहे का, असे बरेच प्रश्न आपल्या लाडक्या बहिणींना पडत आहेत. तर मंडळी, शासनाकडून लाडक्या बहिणींना मोबाईल मिळणार अशी घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कोकणामध्ये केली होती. पण हा जो मोबाईल दिला जाणार आहे तो सर्वच महिलांना नाही दिला जाणार. ज्या महिला राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत आहेत अशाच 2400 महिलांना शासनाकडून मोबाईल दिला जाणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सध्या सोशल मीडियावर बरेच व्हिडिओ याबाबत व्हायरल होत आहेत की लाडक्या बहिणींना मोबाईल मिळणार, लाडक्या बहिणींना मोबाईल मिळणार. तर माझी लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की अशा कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. ज्या महिला राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत आहेत अशा 2400 महिलांना मोबाईल भेटणार अशी घोषणा जरी केली गेली तरी याबाबत अजून शासनाने कुठल्याही प्रकारचा GR काढलेला नाही आणि जोपर्यंत GR शासन काढत नाही तोपर्यंत त्यावर विश्वास ठेवणे सुद्धा कठीण आहे. त्यामुळे या 2400 महिलांना सुद्धा मोबाईल मिळेल की नाही हे सुद्धा सांगणे कठीण आहे. अजून लाडकी बहीण योजनेचे सुद्धा काही महिलांना पैसे मिळाले नाहीत. अजून कोणत्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाहीत त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले आहेत त्यांना किती पैसे आतापर्यंत मिळालेत आणि केव्हा मिळालेत ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता मोबाईल मिळणार आहे अशा कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नका. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही आपल्या एज्युकेशनल अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.